अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण चवळीची भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी आकाराने छोटी असलेली चवळी घेतली आहे. चवळी छोटी किंवा मोठी ते तुम्ही कोणतीही वापरू शकता. एक वाटी चवळी घेतली आहे, त्यासाठी दोन वाटी पाणी घालून हे कुकरला मी शिजवून घेत आहे. तर अशा प्रकारे कुकरच्या डब्यामध्ये ही चवळी शिजवून घेतली आहे. चवळी एकदम परफेक्ट अशी शिजली गेली आहे, जास्त ओव्हरकुक अजिबात झाली नाही. तुम्ही पाहू शकता प्रत्येक एक दाणा त्याचा सेपरेट व्यवस्थित शिजला गेला आहे. आता त्यासाठी पेस्ट बनवायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी किसलेलं सुकं खोबरं, अगदी थोडेसे भाजलेले शेंगदाणे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, भरपूर सारी कढीपत्ता आणि भरपूर सारी कोथिंबीर. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही पेस्ट रेडी झाली आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा आणि टोमॅटो दोन्हीही बारीक चिरून घेतले आहेत, ते देखील तेलामध्ये घालायचे आहेत. गॅस मध्यम आचेवरती ठेवून एक मिनिटासाठी हे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. टोमॅटो आणि कांदा पटकन सॉफ्ट होण्यासाठी आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. आता भाजीला जितक्या मिठाची आवश्यकता आहे तितकं मीठ म्हणजे एक छोटा चमचा मीठ इथे मी वापरला आहे. जर तुम्हाला मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही इथे दोन चिमटभर मीठ घालू शकता. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट होतील आणि नंतर जेव्हा भाजी रेडी कराल ना त्यावेळेस तुम्ही मीठ वापरू शकता. तयार केलेली पेस्ट यामध्ये घालायची आहे. गॅस आता मोठ्या आचेवरती चालू करायचा आहे आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये काही बेसिकचे मसाले आपण घालू, जसे की पाव चमचा हळद आणि एक ते दीड चमचा लाल तिखट. तिखट घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर हे एकजीव होण्यासाठी आणि छान शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यामुळे सर्व मसाले किंवा जी आपण पेस्ट यामध्ये घातली आहे ती छान एकजीव होईल. यासाठी यामध्ये अर्धा कप पाणी घालू. गॅस सध्या मोठ्या आचेवरती चालू ठेवला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर जी शिजवलेली चवळी आहे ती आता आपण यामध्ये घालायची आहे.
चवळी घातल्यानंतर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट केली होती ना त्यामध्येच मी पाणी घेतलं आहे. आता त्यातील पाणी यामध्ये घालायचं आहे. ते तुम्ही पाहू शकता भाजी एकदम अजून दाटसर आहे. आता यामध्ये जवळजवळ अर्धा ग्लास पाणी वापरायचं आहे. तुम्हाला इतकी दाटसर भाजी आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आता पाणी ॲड न करता देखील बरोबर याच कन्सिस्टन्सीमध्ये भाजी बनवू शकता. यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. मिक्स करून घेऊ. गॅस सध्या मोठ्या आचेवरतीच चालू आहे. भाजीला छान अशी दोन ते तीन उकळी येऊ द्यायची आहे. आता यामध्ये जेव्हा आपण पेस्ट तयार केली ना तेव्हा कढीपत्ता आणि कोथिंबीर भरपूर घातली आहे. बऱ्याच वेळा लहान मुले ना भाजीमध्ये घातलेला कढीपत्ता कोथिंबीर साईडला काढून ठेवतात आणि मगच भाजी खातात. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही कोणत्याही भाजीसाठी जेव्हा पेस्ट बनवत असताना त्यावेळी भरपूर कोथिंबीर आणि भरपूर कढीपत्ता त्या पेस्टमध्ये घालायचा आहे. त्यामुळे पेस्ट देखील छान तयार होते आणि भाजीची चव देखील खूप छान येते. भाजीला वरती थोडीशी तर्री येत आहे. दोन ते तीन उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. आता याच्यावरती थोडीशी आपण कोथिंबीर घालू आणि अगदी कमी वेळात टेस्टला बेस्ट अशी मस्त चवळीची भाजी तयार झाली आहे. गरमागरम भाताबरोबर भाकरीबरोबर तर छान लागतेच, त्याचबरोबर शिळी भाकरी असेल ना तर त्याबरोबर देखील खूपच छान लागते ही भाजी. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि अशा प्रकारे ही चवळीची पातळ भाजी तयार झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भाजीला दोन ते तीन उकळी आली आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि अशा प्रकारे आपली चवळीची पातळ भाजी अगदी मस्त अशी तयार झाली आहे. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.